Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे गाजराचा हलवा कसा बनवायचा ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. काहीतरी गोड खायची इच्छा झाली होती, म्हणलं चला घरात सर्वांना आवडतो गाजराचा हलवा, ती रेसिपी आपण आज बनवूया. आता इथे आपण वेळ न घालवता लगेच पटकन बनवायला घेऊया. आपण गॅसकडे जाऊया. सर्वात आधी आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. साजूक तूप गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये काही सुकामेवा टाकून घेतलेले आहे. काजू, बदाम, पिस्ता ह्याचे काप करून घ्यायचे. हवं तर तुम्ही इथे मोठे पण टाकू शकता, मी इथे काप करून टाकलेले. आपण ह्याच्यामध्ये हे छान मस्त खरपूस होईपर्यंत इथे फ्राय करून घेणार आहे. आता आपण इथे फ्राय करून काढून घेतलेले त्याच तुपामध्ये इथे मी गाजर टाकून घेतलेले. इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले. बरेच वेळा आपण गाजर आणतो त्याला माती असते, म्हणून मी इथे गाजर स्वच्छ धुवून घेतले. कॉटनच्या कपड्याने छान पुसून घेतलेले, एकसारखे याला इथे किसून घेतलेले. आणि आपण आता ह्या तुपामध्ये हे गाजर छान फ्राय करून घ्यायचे की या तुपाचा स्वाद या गाजरांना छान उतरला जातो आणि थोडे हे ओलसर असतात ते इथे थोडं ड्राय पण होतात. आता आपले इथे छान फ्राय झालेले. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता दूध टाकून घेणार आहोत. इथे मी अर्धा लिटर दूध टाकून घेत आहे. अर्धा लिटर दूध जर आपल्याला वाटलं इथे कमी पडतंय तर इथे तुम्ही अजून एक वाटी भरून किंवा एक कप भरून दूध इथे ॲड करू शकता. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी इथे अजून एक वाटी दूध ॲड केलेलं आहे. आता आपण हे हाय पण नाही आणि स्लो पण नाही, मीडियम गॅसवर आता आपण हे एक दूध आटेपर्यंत झाकून ठेवूया की आपलं गाजर छान याच्यामध्ये दुधात शिजल्या जातं. आता आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता आपलं इथे दूध छान आटल्या गेलेलं आहे आणि सारखं झा एकदा झाकण ठेवलं की आपण छा सतत ते मिक्स पण करत नाही आणि ते पूर्ण छान शिजल्या जातं. आता आपलं हे छान आटल्या गेलेलं आहे दूध आणि दूध जेवढं आपलं या गाजरांना आट गाजरा दुधामध्ये आटल्या जातं तेवढं आपलं गाजराचा हलवा टेस्टी होतो आणि खाताना असा गाजर दाताखाली कठीण पण जात नाही असं. म्हणून आपण शक्यतो भरपूर दुधात गाजर शिजवून घ्यायचं. इथे मी एक मोठी वाटी भरून साखर टाकून घेतलेली. साधारण ही साखर पावशेर आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल, कितपत तुम्ही गोड खाता त्यानुसार तुम्ही इथे साखर यूज करू शकता. आता आपण ही साखर पण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. साखर टाकल्यानंतर इथे थोडं ओलसरपणा जाणवतो, साखर पाणी सुटते साखरेला तर विरघळल्यामुळे. तर आपण पुन्हा एकदा एक वाफ काढून घेऊ, झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. फास्ट गॅस असेल तर खाली लागण्याची शक्यता असते. आता ही साखर पण याच्यामध्ये छान मुरल्या हे विरघळल्या गेलेली आहे, हे बघा. आणि छान मस्त असा आपला गाजराचा हलवा इथे या दुधामध्ये शिजल्या गेलेला आहे. इलायचीची पूड टाकून घेतलेली, इथे शक्यतो इलायचीची पूड भरपूर टाका. आपण जेव्हा गाजरा गाजराचा हलवा खातो त्यावेळेला आपल्याला याचा स्वाद छान लागतो, म्हणून मी गोड कुठली पण डिश केली ते शक्यतो मी इलायची जास्तच टाकते. आता आपण हे छान मिक्स करून घेतलेले आहे आणि मिक्स झाल्यानंतर इथे मी जो सुका मेवा दाखवला होता तो पण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सुका मेवा पण आपल्याला याच्यामध्ये छान मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि बऱ्याच वेळा काही जण कच्चेच टाकतात इथे ड्रायफ्रूट, तसं न करता तुम्ही इथे काजू बदाम पिस्ता तुपामध्ये असे खरपूस भाजून टाका. जेव्हा आपण खातो त्यावेळेला त्याची टेस्ट खूप छान लागते. आता इथे आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. आता आपण हा जवळजवळ पंधरा एक दिवस फ्रीजमध्ये ठेवला तर टिकतो, दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवला की छान टिकतो तो. आता आपला इथे गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे मनापासून खूप धन्यवाद. आणि असे छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.